नमस्कार, जय शिवराय मित्रांनो. आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत की नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा पुढील हप्ता म्हणजेच आठवा हप्ता, हे आठवा हप्ता शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये कधी येणार, शेतकऱ्यांना कोणकोणती कामे करावी लागणार, आपण या व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तर व डिटेलमध्ये हे माहिती जाणून घेणार आहोत. तर तुम्ही चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, साईटला दिसत असलेल्या बेल आयकॉनला प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन येणार. तर शेतकरी बांधवांनो, तुम्हाला काही महत्त्वपूर्ण कामे करायची आहे, ते कोणकोणती कामे करायची आहे ते मी तुम्हाला पुढे सांगणार आहे. आणि हप्तासुद्धा कोणत्या तारखेला येणार, आठवाच हप्ता मिळणार का आठवा हप्त्यासोबत नवाबीसुद्धा हप्ता मिळणार किंवा PMचासुद्धा हप्ता मिळणार, म्हणजे एकूण तुम्हाला 6000 मिळणार, 4000 मिळणार की 2000 मिळणार, हे आपण हे सविस्तर व डिटेलमध्ये माहिती जाणून घेणार आहोत. पण तुम्हाला काही महत्त्वपूर्ण कामे करायचे आहे तर सर्वात प्रथम ते तुम्ही कामे करा. तर शेतकरी बांधवांनो, सर्वात प्रथम काम म्हणजे तुम्हाला लँड रेकॉर्ड तुमचं येस आहे का ते बघायचं आहे. आता येस आहे का ते तुम्हाला कसं बघायचं आहे, सर्वात प्रथम तुम्हाला क्रोमवरती जायचं आहे, तिथं PM government in या साईटवर जायचं आहे. तिथं गेल्याच्या नंतर तुम्हाला पहिली साईट PM किसान गव्हर्नमेंटची येणार, त्याला ओपन करायचं आहे. तिथं ओपन केल्याच्या नंतर तुम्हाला बेनिफिशरी स्टेटस या ऑप्शनवरती जायचं आहे. तिथे गेल्याच्या नंतर तुमचा आधार कार्ड किंवा मोबाईल नंबर टाकून तुम्हाला तिथं तुमचे हप्ते पाहायला मिळेल, म्हणजे तुम्हाला एकूण हप्ते किती मिळाले. ते हप्ते पाहिल्याच्या नंतर तुम्हाला तिथं लँड रेकॉर्ड, eKYC आणि मोबाईल नंबर व्हेरिफिकेशन किंवा आधार सीडिंग असे 3 ते 4 ऑप्शन तुम्हाला पाहायला मिळेल. त्याच्यामधून एक लँड रेकॉर्ड ऑप्शन राहतो, ते तुम्हाला येस आहे का बघायचं आहे. तुमचं जर येस नसेल तर तुम्हाला कृषी सहाय्यकाकडे जाऊन हे लवकरात लवकर दुरुस्त करणं गरजेचं आहे. त्याचबरोबर दुसरं ऑप्शन म्हणजे eKYC. ज्या शेतकऱ्यांनी अद्याप eKYC केली नाही त्यांनी लवकरात लवकर eKYC करणे गरजेचं आहे. आता eKYC कुठे करायची, CSC सेंटरच्या माध्यमातून तुम्ही eKYC करू शकता. त्याचबरोबर म्हणजे आधार सीडिंग. आधार सीडिंग म्हणजे आधार लिंक. ज्या शेतकऱ्यांचं आधार लिंक नसेल त्या शेतकऱ्यांनी लवकरात लवकर आधार लिंक करायचं. आता आधार लिंक कसं करायचं, सर्वात प्रथम तुम्हाला CSC सेंटरच्या माध्यमातून आधारला मोबाईल नंबर लिंक करायचा आहे आणि तुमचा मोबाईल नंबर आधार कार्डला लिंक झाल्याच्या नंतर तो जो आधार कार्डची झेरॉक्स काढून ते तुम्हाला बँकेला द्यायचे आहे. म्हणजे ज्या बँकेत तुम्हाला PMचा हप्ता किंवा नमो शेतकरीचा हप्ता पाहिजे असेल त्या बँकांना हे आधार कार्डची झेरॉक्स नेऊन द्यायची आणि तिथं एक फॉर्म मिळणार, ते त्याला लिंक करायचा. ते केल्याच्या नंतर तुमची 14 दिवसाच्या आत आधार सीडिंग पूर्णपणे सक्सेस होणार. त्याचबरोबर तुम्हाला पुढील काम म्हणजे फार्मर ID. ज्या शेतकऱ्यांनी अद्याप फार्मर ID काढलेली नसेल त्यांना आता पुढील हप्ते मिळणार नाही. लवकरात लवकर फार्मर ID काढून घेणे गरजेचे आहे. लवकरात लवकर शेतकरी बांधवांनो फार्मर ID काढून घ्या. त्याचबरोबर काही मोठे बदल करण्यात आलेले आहे. मोठे बदल म्हणजे ज्या घरामध्ये पती पत्नी दोन्ही जणी लाभ घेत आहे त्यामधून फक्त एकालाच लाभ मिळणार. आता काही शेतकऱ्यांच्या माध्यमातून आपल्याला असा सुद्धा प्रश्न विचारण्यात येणार की सर, माझ्या घरामध्ये तर पती पत्नी आणि मुलगा, म्हणजे पत्नी किंवा त्या पत्नीचा मुलगा म्हणजे दोघं जण लाभ घेत आहेत, मग दोघाचा हप्ता बंद होणार का? नाही, तुमच्या पत्नीलासुद्धा लाभ मिळणार, तुमच्या पोरालासुद्धा लाभ मिळणार, परंतु तुमचं पोरगं जे आहे ते 18 वर्षाच्या वरील लागणार तरच त्याला हप्ता मिळणार. तर त्याचबरोबर हे काही महत्त्वपूर्ण माहिती होती. तर शेतकरी बांधवांनो, आता पुढील हप्ता म्हणजे आठवा हप्ता हे कधी येणार हे आपण जाणून घेऊया. तर आता 5 महिने पूर्ण झालेले आहे. ह्या हप्ता तर मागच्या महिन्यातनीच यायला पाहिजे होता, परंतु कोणत्याही शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये हे हप्ता वितरण करण्यात आलेला नाही, कारण की हिवाळी अधिवेशन होतं, त्यानंतर आचारसंहिता लागल्या होत्या, म्हणून हा हप्ता कोणत्याही शेतकऱ्यांना मिळाला नाही. परंतु येणाऱ्या 5 ते 6 दिवसामध्ये हे हप्ता शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये लवकरात लवकर वितरण करण्यात येणार आहे. आठवा हप्ता त्याचबरोबर नवा हप्तासुद्धा शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये वितरण करण्यात आहे. म्हणजे शेतकऱ्यांना आता एकूण 4000 रुपये मिळणार आहे. तर काही महत्त्वपूर्ण कामे राहिलेली असेल तर लवकरात लवकर तुमची महत्त्वपूर्ण कामे करून घ्या. चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, कारण की आपण असेच नवनवीन व्हिडिओ या चॅनलवरती आणत राहतो. तर धन्यवाद. जय शिवराय.